नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम घरगुती आणि चविष्ट असं जेवण. सणवार झाले की आपल्याला गोड खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी साधंसं खावं वाटतं. तर चला मग आपण एकदम साधं आणि सोपं असं जेवण बनवूया. सर्वात पहिले मी पोळ्या बनवून घेते आणि त्यानंतर आपण मेथीची भाजी बनवून घेऊ. मी ही मुगाची डाळ आहे, पंधरा मिनिट स्वच्छ धुवून भिजत टाकलेली होती. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया, त्यात थोडेसे जिरे टाकलेले आहे मी. हिरव्या भाजीला मोहरी नाही टाकायची, भाजीची चव बिघडते. त्यामध्ये लसूण टाकून घेऊ. लसूण थोडासा परतवून त्यात हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची व्यवस्थित परतून घेऊ आणि मग आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून चिरलेली आहे मी मेथीची भाजी, बारीक कट केलेली आहे, ती त्यामध्ये टाकू. मेथीची भाजी टाकून झाल्याच्यानंतर थोडंसं परतून घेऊ आणि त्यामध्ये आता आपण जी भिजवलेली मुगाची डाळ आहे ना ती ओतून घ्यायची. थोडीशी परतवायची आणि मग त्यामध्ये आता आपण मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ. हिरव्या भाज्यांना मीठ थोडं कमी लागते, अंदाजाने टाकायचं. आता भाजीला जस गॅस सिम करून झाकण लावून ठेवू. आता भाजी शिजते तोपर्यंत आपण कढीची तयारी करून घ्यायची. ह्या वाटणामध्ये मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता वाटून टाकायचा. कढीला चव छान येते. ही पेस्ट बारीक अशी वाटून घेऊ. ती पेस्ट वाटून झाल्याच्यानंतर आता मी दही घेणार आहे. तुम्हाला जशी कढी जेवढी पाहिजे त्या प्रमाणात घ्या. दोन चमचे मी त्यामध्ये डाळीचं पीठ टाकलेलं आहे. आता ते आपण व्यवस्थित फेटून घेऊया आणि गॅस चालू करून आता आपण पातेल्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल गरम होईपर्यंत दह्याचे मिश्रण व्यवस्थित फेटून घेऊन त्यामध्ये जी पेस्ट आपण बनवलेली आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूणची थोडीशी टाकून घ्यायची. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं, लसूण, कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता जी पेस्ट बनवलेली होती राहिलेली ती पेस्ट टाकून परतून घ्यायचं आणि मग त्यामध्ये थोडी हळद टाकायची. हळद टाकून परतून आता हे कढीचं मिश्रण ते त्यामध्ये टाकायचं. तुम्हाला ज्या जेवढी लागेल त्या प्रमाणात पाणी टाकायचं. आणि आता आपण हे पेस्ट बनवलेली होती खलबत्त्यामध्ये, त्याच्यामध्ये ते पाणी टाकून आपण पातेल्यात ओतून घेऊ. बघू शकता तुम्ही कढीला कलर किती सुंदर आलेला आहे आणि किती मस्त दिसते. आता कढी होते तोपर्यंत सॉरी त्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आता चवीप्रमाणे आणि हलवायचं. आता भाजी शिजलेली आहे का आपण बघूया.
बघू शकता तुम्ही, भाजी मस्त अशी शिजलेली आहे. थोडंसं परतून घेऊन आता त्यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आणि दोन मिनिट परत शिजवून घेऊ. किती छान कलर आलेला आहे, किती मस्त दिसते भाजी, तुम्ही बघू शकता. एकदम मोकळी झालेली आहे. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडतात का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.